झालं का मटण झालं?
झालं नाही काय भाजी केली ना मी, ही काय भाजी केली मटण.
झालं का? मग हे ठेवलीस कोणाच पाहिजे?
ते काय करते, राहू दे ना, राहू दे ना.
हा अरे सारं पाणी पाणी ते चिकन चिकन खाऊन घेतस ना. हा मग ते टाक ना त्याच्यामध्ये.
तुम्हाला काय करायचंय? हे केली ना भाजी,
मग हे कोणासाठी?
ए, चटणी करायची मला मटणाची.
मग तू चटणी करायची का?
मग कमजोर झाले मी.
का कमजोर झाली भाऊ? पाणी तुझं गायला गेलं किती जाईल. अरे बंद काही चल टाक त्याच्यामध्ये.
नाही राहू दे, राहू दे, राहू दे.
त्या टाकून दे मला.
हा
आज चव येईन त्याला. हे कशाला ठेवतीस तू? नको ठेवू.
नाही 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 कशाला टाकायचं, राहू दे.
ऐक ना मग ऐक ना तू. म्हणजे पाहिलं का नंतरची सोय करून ठेवती बाई ही. तरी मला वाटलं की एक एक किलो मटण आणतो मी, मटण चाललंय कुठं, अर्ध टाकते ना अर्ध असे ठेवून देती.
एक एक किलो मटण.
बरं झालं मी आता आलो. हम्म
हो का? हो
टाकते टाक टाकते टाक.
अहो राहू दे ना हे.
आ ठेवती कशाला तू इथं? टाक ना त्याच्यामध्ये.
नाही राहू. हा नका तमाखू पडेल ती हातातली मटणात.
टाकू कुठे माझ्यापाशी
पलीकडं पलीकडं राहू दे राहू दे,
टाकून दे चल. मग काय टाकते
ते संध्याकाळी टाकणार आहे.
ते? मी इथंच बसन संध्याकाळ का
हा का बसा, चांगली गोष्ट आहे, बसा.
चाटून पुसून खावात बघणं असं पुसून खावात हातानी. आपलं ते हेच समजा सौ.
अहो भाजी करायला लागले मी, एवढं सासूबाईवर नाही किटकिट करावं. सासू नाही पण हे माणूस आहे ना मला सासूच्या वर आहे.
अरे बाबा सासू हाय नाही पण हे बाकी ठुती कशाला इथं?
कुठं?